कल्याण येथील सदानंद चौकात होर्डिंग पडलंय. हे होर्डिंग गाड्यांवर कोसळल्यानं यामध्ये एक कार आणि पाच ते सहा दुचाकी व एक रिक्षाचं नुकसान झालंय. रस्त्यावरच होर्डिंग पडल्यानं वाहतूक कोंडीही झाली होती. या होर्डिंग दुर्घटनेनंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. मनसे कार्यकर्ते पडलेल्या होर्डिंगवरच ठिय्या आंदोलनासाठी बसले होते. जोपर्यंत महापालिका अधिकाऱ्यांवर आणि शहरातील इतर होर्डिंगवर कारवाई होत नाही तोपर्यंत उठणार नसल्याची भूमिका मनसेनं घेतली होती. या घटनास्थळी केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी पाहणी केली आहे. या दुर्घटनेत गाड्यांचं नुकसान झालं त्या ठिकाणी पंचनामे सुरू आहेत. तसंच ठेकेदारानं होर्डिंग लावताना नियमांचं पालन केलं नाही, ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल, ठेकेदारामार्फत नुकसानग्रस्तांना भरपाई दिली जाईल, अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई करण्यात येईल, रेल्वेच्या हद्दीत असलेल्या होर्डिंगबाबत रेल्वेला नोटीस बजावणार आणि संबंधित केडीएमसी अधिकाऱ्यांना देखील कारणे दाखवा नोटीस बजावणार असल्याची प्रतिक्रिया केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी यावेळेस दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ते बरंच एक दोन एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार करून कल्याण शहरातील जेवढे अनधिकृत होल्डिंग्स आहेत त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आमचे कपिल पवार, गणेश लांडगे आणि शहराच्या तर्फे केली होती. पण दरवेळेस अधिकारी हे उत्तर देण्यात टाळाटाळ करून पुढे ढकलत होते. याच्यामध्ये काहीतरी यांचं देणं घेणं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. होल्डिंग ह्या होल्डिंगबद्दल पण पत्रव्यवहार झालेला, पण त्यांनी त्यात सांगितलं की याची मुदत अजून संपलेली नाही आहे. पण निकृष्ट दर्जाचं हे काम असल्यामुळे आज होल्डिंग पडलं आहे. नशिबाने इथे कोणाची जीवितहानी झाली नाही आहे. तरीसुद्धा आमची एकच मागणी आहे की जेवढे अनधिकृत होल्डिंग आहे ते त्वरित काढून घेतल्याशिवाय आम्ही हे उचलून देणार नाही.
आज सदानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाही आहे होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ I R सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही.
अ, ते कारचं जो नुकसान झालं आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही अ, आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत कर- केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावू.